छत्रपती लोकसभा, लोकसभा शिवाजी महाराज मैदानामध्ये आदरवाडी जेलच्या समोर या ठिकाणी दुपारी अडीच वाजता ही सभा होणार आहे याबाबत बोलताना लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी तिन्ही लोकसभेमध्ये मोदीमय वातावरण आहे विजयाचा मार्ग अजून सुकर होईल मी तिसऱ्यांदा उभा आहे माझी हॅट्रिक आहे आणि मोदी कल्याणमध्ये तिसऱ्यांदा येत आहे त्यांची ही हॅट्रिक आहे मोदी तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार ही पण हॅट्रिक आहे हा सुवर्ण योग आहे सगळ्यांचाच गोष्टींचे हॅट्रिक होणार आहे एक लाख लोक या सभेला येणार आहेत सगळे नियोजन झालेलं आहे पोलीस महसूल सगळे अधिकारी आले आहेत अशी व्यवस्था या ठिकाणी केली आहे सभेच्या ठिकाणी कोणालाही त्रास होणार नाही सगळ्या व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल येत्या पंधरा तारखेला पंधरा मे ला भिवंडी लोकसभा कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा याच्या तिन्ही लोकसभेच्या प्रचारासाठी मोदीजी कल्याण मध्ये येत आहेत कल्याण मधल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात वरटेकच्या शेजारी या ठिकाणी दुपारी अडीच वाजता मोदीजींची सभा होणार आहे तिन्ही लोकसभांच्या प्रचारासाठी मोदीजी आल्यानंतर आधीच ह्या तिन्ही लोकसभेमध्ये मोदीमय वातावरण आहे आणि ही सभा झाल्यानंतर अजून त्याच्यामध्ये वाढ होऊन खऱ्या अर्थाने विजयाचा मार्ग अजून सुकर होईल अशा प्रकारची परिस्थिती या तिन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये आहे खरं तर मी तिसऱ्यांदा उभा आहे माझी हॅट्रिक आहे मोदीजी ही तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार आहेत ती एक हॅट्रिक आहे आणि मोदीजींचं ह्या शहरामध्ये येणं ही पण हॅट्रिक आहे एकदा चौदाला ते कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी फडके मैदानात आले होते त्यानंतर मेट्रोच्या भूमिपूजनाला कल्याण शहरात आले आणि आता तिसऱ्यांदा येत हा एक सुवर्ण योगायोग आहे म्हणजे सगळ्याच गोष्टींची हॅट्रिक होणार आणि उमेदवारी ठाणे जिल्ह्यात योगायोगाने तीन आहेत एक लाख लोक येतील असं अपेक्षित आहे आणि निश्चितपणाने फार मोठ्या संख्येने लोक मोदीजींना ऐकायला या ठिकाणी येणार आहे मोदीजींच्या विचाराने लोक निश्चित भारावून जातील आणि एक लाख लोक इथं आले माउथ पब्लिसिटी करून एका माणसाने दहा पंधरा लोकांना सांगितलं तरी किती मोठा प्रचार या लोकसभेतल्या आमच्या तिन्ही उमेदवारांचा होईल हे आपणच समजू शकता आणि निश्चितपणाने आज सगळे नियोजन झालेले एस पी वाले आहेत ठाणा पोलीस कमिशनर या ठिकाणी सगळे पोलीस यंत्रणा आहेत महसूल यंत्रणा आहे महापालिकेची यंत्रणा आहेत सगळ्या यंत्रणांचं बारीक लक्ष या नियोजनावर आहे आणि आम्ही महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हीही सगळं लक्ष ठेवून आहोत या ठिकाणी सगळी चोख व्यवस्था या सभेची होणार आहे आणि निश्चितपणाने एक लाख लोक मोदींच्या सभेला या ठिकाणी येतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे आता वेगळी व्यवस्था अशी काही त्याच्यासाठी नाही पाणी लोकांसाठी विल लागणार मंडपची व्यवस्था तर आपण बघताच आहात त्यामुळे आपण काही खुल्या उन्हामध्ये ही सभा घेतलेली नाही आपण सगळ्या खबरदारी घेणार आहोत लोकांना त्रास होणार नाही याची सगळी खबरदारी घेऊन ही सभा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आजूबाजूचे काही ठिकाण किंवा हो काही असं धंदा असणार आहे का किंवा रस्त्याची वाहतूक कशी हे काय माझं काम नाही हे काम बघण्याचं काम आहे वाहतुकीच्या बाबतीत ट्रॅफिक पोलीस बघतील ट्राफिकवाले बघतील आणि सुरक्षेच्या बाबतीत एस पी जी जिथे येते तिथं सुरक्षेचा आपल्याला विचार करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही एस कुठेच कॉम्प्रोमाइज करत नाही ते आपल्या लोकल अथॉरिटीचं कुठेही ऐकून त्यांचा निर्णय करत आहे त्यांचं समाधान होईपर्यंत त्या शेवटी देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांच्या सुरक्षेमध्ये एक सेंटीमीटर ही चूक झालेली चालत नाही त्याच्यामुळे निश्चितपणाने सुरक्षा ही कडेकोट राहणार आहे याच्यामध्ये काही दुमत दिवन्दी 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 आज येतात मला माहित नाही काय